धीम ता धीम ता धीम ता धीम ता धीम ता ना धीम धीम ता नो ता ना धीम धीम ता नो ता ना धीम।
नमस्कार मंडळी, मी तुमचा सगळ्यांचा लाडका Saurabh Laghate तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीलिंग विथ थ्रोटल. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की काल म्हणजेच वीस तारीख वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुका होत्या आणि हाच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मी आपल्या घरी म्हणजे रत्नागिरीला आलो होतो. तर म्हटलं रत्नागिरीला आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना रत्नजडित रत्नागिरी दाखवावी आणि अशाच रत्नजडित रत्नागिरीमधलं एक लोकेशन आज दाखवायला मी तुम्हाला सगळ्यांना इकडे घेऊन आलोय. तर आजचं आपलं राईडचं लोकेशन असणार आहे करणेश्वर मंदिर. करणेश्वर हे संगमेश्वर तालुक्यामध्ये कसबा गावातलं एक मंदिर आहे. हे मंदिर प्राचीन पांडवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. चला तर मग बघूया या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे आणि हे मंदिर आपल्याला कसं दिसतंय किंवा या मंदिरात आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे. आपण आता आपल्या राईडला सुरुवात करतोय. आज आपण थोडंसं स्विच करणार आहोत. आपली थंडरबोल्ट पुण्यात असल्यामुळे आपण आज ही एच एफ डिलक्स घेऊन जाणार आहोत. आणि जसं मी आपल्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय की तुमचं पॅशन मॅटर करतं. तुमच्याकडे बाईक कोणती आहे, किती सी सीची आहे, या सगळ्या गोष्टी मॅटर नाही करत. जर कुठली गोष्ट मॅटर करते तर तुमचं पॅशन आहे. रायडिंगसाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी जे तुमचं पॅशन आहे ते खूप गरजेचं असतं. चला तर मग राईडला सुरुवात करू. And here we go with today's ride. Ganpati Bappa Morya. गावातले रस्ते, गावातली माणसं हे बघण्याची एक वेगळीच मजा असते. ह्या गोष्टी तुम्हाला शहरात कधीच अनुभवायला मिळणार नाही. आणि आता मी तुम्हाला याच सगळ्या अशा रस्त्यांमधनं घेऊन जाणार आहे जिकडे तुम्ही पण माझ्यासोबत हे सगळं अनुभवणार आहात. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की तुमच्या बाईकची सीसी अजिबात मॅटर नाही करत. What matters is your passion for riding. आणि जर तुम्ही कुठलीही बाईक असू दे, कुठलीही गाडी असू दे, जर नॉन गिअर असू दे, गिअर असू दे, ती तुम्ही जर कंडिशनमध्ये ठेवली असेल तर तुम्ही एनी टाइम त्या गाडीला कुठेही घेऊन जाऊ शकता विदाऊट एनी प्रॉब्लेम. तर सगळ्यात मेन आहे की तुमच्या गाडीची कंडिशन मेंटेन असते. सो टाइम टू टाइम तुम्ही गाडीची सर्व्हिसिंग करत राहा किंवा जे जर काही त्याच्यामध्ये छोटा प्रॉब्लेम असेल, अगदी छोट्यातला छोटा प्रॉब्लेम सुद्धा वेळेत फिक्स नाही केला तर तो पुढे जाऊन एक मोठा प्रॉब्लेम बनू शकतो. तर टाइम टू टाइम गाडीचा मेंटेनन्स करणं ही एक खूप एक महत्वाची गोष्ट आहे आणि ती आपल्यापैकी प्रत्येकाने केली पाहिजे.
मुंबई गोवा महामार्गाचं हे काम झाल्यापासून हा रस्ता एवढा सुंदर आहे की याच्यावरती एका ठराविक स्पीडवरती किंवा एका ठराविक वेगामध्ये क्रूज करायला मस्त वाटतं. गाडी एवढी स्मूथ चालते या रस्त्यावरती की तुम्ही तर रायडिंगच्या प्रेमातच पडाल. आणि इकडे आपण एक बघू शकतो, एक रायडर चाललेला आहे निंजा. आपण बघूया. ह्या अशा रायडर्सना बघितलं की माझं मोटिवेशन आणखीन स्ट्रॉंग होतं. He is riding Kawasaki Ninja आणि ही एक सुपर बाईक आहे, तर ती सुपर बाईक घेण्याचं एक ड्रीम आहे, तर ते बघूया आता लवकरच पूर्ण करण्यासाठी त्याचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. सो let us see कधी पूर्ण होत आहे. Hello bro.
नाही नाही, हेल्मेट लावायचं विसरलो.
अच्छा अच्छा, कुठून आले तुम्ही?
हा, मुंबई.
कुठून आले तुम्ही? मुंबई. आणि आता कुठे गोव्याला चालले का? अच्छा अच्छा, सही है. चलो then, happy journey.
Yes, thank you.
Yes, bye. तर जाताना रायडर सोबत इंटरॅक्शन केलं की खूप छान वाटतं. लाईक त्यांना पण खूप छान वाटतं की कोणतरी आपल्या सोबत इंटरॅक्शन करतंय, कोणतरी आपल्यासोबत बोलतंय. आणि हा आता एम एच फोर्टी सेवन म्हणजे बोरिवलीचं पासिंग आहे आणि हा आता चाललाय गोव्याला. इकडे बघू शकता तुम्ही की आपल्या पुढे एक जी एस थ्री टेन केलेली आहे बी एम डब्ल्यूची. आणि मला खरंच आता माझ्या थंडरबोल्टची आठवण येते. हे सगळे रायडर जात आहेत आणि आमची पण पुण्यात असताना संडे राईड अशीच होते. आमचं एक ग्रुप आहे नोमॅडिक एक्सप्लोरर्स पुणे, तर त्यासोबत आम्ही अशाच संडे राईड्स करतो आणि ग्रुपने जातो. So I am missing my group also and as well as I am missing my Thunderbolt also. Time to fuel up. थोडं आपण गाडीत पेट्रोल भरूया आणि मग पुढे आणखीन आपलं जर्नी कंटिन्यू करूया आपली.
कमी जास्त चांगलं.
आपण आता फ्युल अप केलेलं आहे, पण जाऊ आता डायरेक्टली आपल्या डेस्टिनेशनला.
तर आपण आता आलोय संगमेश्वरच्या शास्त्री पुलावरती आणि इकडनं आपण कसबा गावात जाणार आहोत, जिथे आपलं करणेश्वर मंदिर आहे. हा आहे जुना शास्त्री पूल आणि त्याच्या बाजूला आताच नवीन पुलाचं बांधकाम चालू होऊन हा पूल नवीन सुरू झालेला आहे. हा सगळ्यात जुना पूल आहे, म्हणजे हा ब्रिटिशकालीन पूल आहे. इकडनं आतमध्ये कसबा गाव आहे आणि इकडे आपण बोर्ड बघू शकता, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, करणेश्वर मंदिर. आणि करणेश्वर मंदिर बरोबर आता इकडनं एक पॉईंट सात किलोमीटर आहे. चला, वा, सगळ्या उंच झाडांमुळे आतमध्ये जो काही थंडावा आहे खूप छान वाटतं. आपण बोर्डवरती बघितलं, हे कसबा गाव आहे आणि या गावाचं एक ऐतिहासिक, जर तुम्हाला वैशिष्ट्य नाही म्हणता येणार पण एक ऐतिहासिक किस्सा सांगायचा झाला तर इथे छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं गेलं. म्हणजे औरंगजेबाने जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं तर ती जागा हीच होती, हेच ते कसबा गाव. आणि इथेच थोड्याच वेळात आता छत्रपती संभाजी महाराजांचा एक पुतळा बांधलेला आहे. आपण तो आपण आता मेन चौकात आलेलो आहे आणि हा तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बघू शकता इकडे. आणि इकडूनच आतमध्ये आपलं करणेश्वर मंदिर आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय. आता आपण आपल्या लोकेशनला आलोय, तुम्ही समोर बघू शकता आपल्या करणेश्वर मंदिर. तर हे आहे पांडवकालीन हेमाडपंथी करणेश्वर मंदिर, हे बघू शकता. चला आपण आता जवळनं ह्याचा लुक घेऊया, मंदिर आतून कसं आहे ते पण बघूया. आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघूया.
या मंदिराचा इतिहास असा सांगितला जातो की पांडव जेव्हा अज्ञातवासाच्या काळात होते तेव्हा त्यांनी आपला सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ या मंदिराची उभारणी केली होती आणि मंदिराचं बांधकाम चालू असतानाच पांडव इकडनं निघून गेले होते. त्यानंतर शिलाहार राजाच्या काळात या मंदिराच्या शिखराचं काम पूर्ण झालं होतं. संगमेश्वरपासून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या लगतच अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री या नद्यांचा संगम होतो आणि या संगमामुळेच या ठिकाणाचं नाव संगमेश्वर असं पडलं, असा या जागेचा इतिहास आहे. तुम्ही बघू शकता की या खांबांवर केलेलं कोरीव काम, it is the best example of archaeology. आणि महाराष्ट्रातल्या विविध आर्किओलॉजिकल डिस्कवरीजमधलं हे एक आहे. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर कोरीव काम असं केलेलं आहे आणि ते सुद्धा प्राचीन काळात, जेव्हा काही टेक्नॉलॉजीज नव्हत्या, जेव्हा काही इक्विपमेंट्स इक्विपमेंट्स नव्हते, जेव्हा काही साधनं नव्हती, तेव्हा हे सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. मंदिराच्या चारी बाजूला असं सुंदर नक्षीकाम आपल्याला दिसतं आणि इथला आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप शांत आहे. म्हणजे पक्ष्यांची किलबिलाट या शांततेला आणखीन एक बहार आणते. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला ऐकूच शकता. तर कोकणच्या किंवा मोर प्रिसाइजली संगमेश्वरच्या अशा एका खेड्यामध्ये हे एक रत्नच आहे आपण म्हणू शकतो. हे आहे संगमेश्वरमधल्या कसबा गावातील करणेश्वर मंदिर. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन, नक्की रेकमेंड करेन की तुम्ही या जागेत नक्की या. या जागेला जर तुम्ही भेट दिली नसेल तर नक्की एकदा या मंदिरात येऊन तुम्ही दर्शन करा आणि आजूबाजूचा परिसर, हे मंदिर तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री मी देतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त share करा. जर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा कुठला असा नवीन व्हिडिओ, कुठला नवीन लोकेशन तुम्हाला हवं असेल तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.